अस्लम शेख नावाच्या पाकिस्तानच्या अवलादीने लोढाजींवरती गंभीर अशा प्रकारचा हल्ला चढवलेला आहे. त्यांना धमकी दिलेली आहे, त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला संपवण्याची धमकी दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्ही अस्लम शेखला सांगू इच्छितो की अस्लम शेख, आपल्यासारख्या पाकिस्तानच्या अवलादीला आम्ही अजिबात भीक घालत नाही. तुम्ही ज्या प्रकारे मालवणी पॅटर्न त्या मालाडमध्ये जो चालवलेला आहे तो मालवणी पॅटर्न उखडून फेकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासारखी हिरवी पिलावळ या मुंबई शहरात गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारची वल्गना आपण कदापि करू नये. कायद्याच्या अधीन राहून तुमच्यावरती कारवाई होईल.